नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलोय पुण्यातल्या सर्वात मोठ्या लेहंग्याच्या स्टोअरमध्ये. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे लेहंगे फक्त 999 रुपयापासून मिळणार आहेत, ज्यात तुम्हाला ब्रायडल, पार्टीवेअर अशा अनेक प्रकारचे लेहंगे मिळणार आहेत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्यासोबत आता इथले सेल्समॅन्स आहेत सूरज, ते आपल्याला दुकानाबद्दल थोडी माहिती देणार आहेत. तर सांगा थोडं आपल्या प्रेक्षकांना.
आमच्याकडे घागराचे स्टार्टिंग आहेत 999 पासून ते 50,000 पर्यंत आहेत.
हां.
ज्याच्यामध्ये सायडर येतील, ब्रायडल येतील, संगीतसाठी येतील, जे बी तुम्हाला घागऱ्यामध्ये पाहिजे तो सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां.
आपल्याकडे 8 ते 10 प्रकारचे लेहंगे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला मी एक एक करून दाखवतो, जे एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत.
हां. हां. हां.
स्टार्टिंग प्राइस पासून ते हाय रेंज पर्यंत सर्व एक एक दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे, चालेल.
हा बा, आपल्याकडे जे 999चा जो स्टार्टिंग आहे ना, तो घागरा दाखवतोय, ज्यामध्ये नेटमध्ये येईल आणि पूर्ण आतमध्ये जे आहे ना एकदम छान अशा प्रकारचं वर्क पण येईल, थ्रेड वर्क पण आहे, त्या स्टोन वर्क पण येईल आणि त्यासोबत असा दुपट्टा पण येईल जो नेटचा आणि मोठ्या साईज मध्ये येईल दुपट्टा, असा शॉर्ट नाही येणार, अगदी मोठा येईल, 2 मीटर 2.25 मीटरचा दुपट्टा येतो.
हां. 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 ओके, चालेल. हां. ओके. हां.
त्यासोबत ब्लाऊज पण आहे.
ओके. 999च्या हिशोबाने तर खूपच मस्त लेहंगा आहे.
त्यानंतर हा येईल 1500 रुपयेवाला, ज्यामध्ये नेट आहे, नंतर थ्रेड वर्क पण येईल आणि त्याच्यावरती स्टोनचं पण काम येईल.
ओके.
त्याच्यानंतर हा दुपट्टा येईल, जे की एकदम मोठ्या साईज मध्ये असतो दुपट्टा, 2.5 मीटरचा दुपट्टा आहे.
हां.
त्यानंतर हा ब्लाऊज येईल अशा प्रकारे, ब्लाऊज सोबत अस्तर पण येईल. त्याच्यानंतर हा येईल 3000च्या रेंजमध्ये, ज्यामध्ये थ्रेड वर्क पण आहे, मिरर वर्क पण आहे. 3000च्या रेंजमध्ये पाहू शकता, डिझाईन आणखीन आहे त्यामध्ये, ऑप्शन वगैरे खूप आहेत. त्याच्यानंतर हा एक 4000च्या रेंजमध्ये येईल, यामध्ये पण मिरर वर्क येईल, त्यात वीज स्टोनचं पण काम येईल. हा पण नेटमध्ये आहे, घेरा पण याचा खूप मोठा येईल. त्यानंतर हा येईल 7000च्या रेंजमध्ये, आपण पाहू शकता याच्यामध्ये मिरर वर्क आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये खूप छान असं काम केलेलं आहे बारीक अशामध्ये. नंतर हा पाहू शकता एकदम प्रीमियम मध्ये आहे, 8000च्या रेंजमध्ये येईल. त्यावर्षी तुम्ही बघू शकता याच्यावरती अशी मोराची डिझाईन ती येईल आणि त्यात मोराच्या डिझाईन मध्ये पण असे वेगवेगळे वर्क बनवलेलं आहे, त्यात मिरर वर्क आहे, स्टोन वर्क आहे, आरी वर्क आहे. त्यानंतर हा एक प्युअर ग्लास नेट मध्ये येतं, त्यावरती हँडवर्कचं बीट्स वर्क आहे, पूर्ण पूर्ण शेवटपर्यंत येईल. त्यामध्ये कॅन पण हा रेडीमेड मध्ये एकदम प्रीमियम मध्ये आहे, जे 10,000 पासून सुरुवात आहे यामध्ये पण.
आता पण पाहिले ते स्लायडरवाले लेहंगा होते. तर आता लेहंगा लग्नाचा सीझन चालू आहे आणि लग्नाच्या सीझनमध्ये ब्रायडलचे लेहंगाचे खूप सार जास्त डिमांड आहे.
हो,
तर
ब्रायडल मध्ये पण खूप आपल्याकडे ऑप्शन आहेत, खूप सारे डिझाईन आहेत त्यामध्ये पण, ते पण दाखवतो तुम्हाला एक एक करून.
हां. हां. ठीक आहे, दाखव.
हा बघू शकता तुम्ही, जो आता नवीन आलेला स्टॉक आहे, जे पूर्ण जे आणखीन म्हणजे गाळ्यामध्ये लावला नाही, लावायला पण जागा नाही आमच्याकडे, एवढा स्टॉक आहे. आणि दर 2 दिवसांना 4 दिवसांना आपल्याकडे खूप नवीन नवीन डिझाईन अपडेट होत असतात, जे नवीन नवीन येत असतात, खूप रेग्युलर खूप येत असतात.
हां. म्हणजे रेग्युलर नवीन नवीन डिझाईन आपल्याकडे येत राहतात.
त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे वेल्वेट मध्ये पण भेटतो, सिल्क मध्ये पण भेटतो, राजवाडी आहे, म्हणजे खूप सारे डिझाईन येतील त्यामध्ये, जे तुम्हाला 2 दिवसांना 4 दिवसांना एकदम वेगवेगळे फ्रेश आयटम भेटत असतील.
चालेल. हां. हां. ओके.
तर चला तुम्हाला एक एक मी ब्रायडलचे एक एक कलेक्शन दाखवतो.
ओके.
त्यामध्ये हा बघा एक हा येईल सिक्वेन्स वर्कमध्ये आहे, वेल्वेटमध्ये, जे की पूर्ण फुल घेरामध्ये येईल आणि एकदम छान असं काम येईल त्याच्यावरती पूर्ण.
ओके. हां. तर या लेहंग्यासोबत काय करणार आहे आपल्याला अजून सांगा.
ह्या लेहंग्यासोबत एक तर हा येईल दुपट्टा, जो नेटचा दुपट्टा येईल, त्यामध्ये ब्लाऊज पण आहे.
ओके. ओके.
आणि त्याच्यानंतर हा सेला म्हणून जे चालतो आता सध्या दोन दुपट्ट्यामध्ये, हा सेला पण येईल त्यासोबतच,
हां. ओके, म्हणजे दुपट्टा, ब्लाऊज, शेला आपल्याला या लेहंगासोबत मिळणार आहे.
शेला सोबतच. आणि रेंज पण एकदम छान आहे, 4300 पासून सुरुवात आहे यामध्ये.
ठीक आहे, चालेल. ओके, हा फक्त 4300 पासून.
हा फक्त 4300 रुपये.
तुम्ही बघू शकता, फक्त 4300 पासून इतका सुंदर लेहंगा तुम्हाला मिळणार आहे.
जसे की तुम्हाला आता मी दाखवलं ते मीडियम रेंजमध्ये, जशा सांगितले होते 999 पासून सुरुवात ते 50,000 पर्यंत आहे. जे आतापर्यंत बघितले ते आपण लो बजेटमध्ये पाहिलेलं आहे.
ओके, हां. हां.
आता तर तुम्हाला एक म्हणजे प्रीमियम कलेक्शनमध्ये पण दाखवतो, जे की छान म्हणजे हेवी रेंजमध्ये पण आहेत.
ओके. अच्छा.
तर एक दाखवतो, हा येईल प्युअर हँडवर्कमध्ये येतो.
हां. ओके.
त्यामध्ये तुम्ही बघू शकता डोलीची डिझाईन आहे, हरणची डिझाईन आहे, म्हणजे खूप सारे असे डिझाईन्स आहेत आणि पूर्ण हँडवर्कमध्ये येतं, जे कलकत्ता वर्कमध्ये येतोय पूर्ण.
हां. हां. अच्छा. अच्छा. ओके, ह्याची प्राइस काय स्टार्ट होती?
हे सर 20,000 पासून स्टार्टिंग आहे, जे की आपल्या रेंजमध्ये जसं पाहिजे त्या रेंजमध्ये भेटून जातील त्यामध्ये.
अच्छा. 20,000 पासून स्टार्ट आहे. आता हा घागरा आपल्या इकडनं कस्टमरने परचेस केला तर त्याला जर का समजा ह्याच्यात काही चेंजेस करून हवे असतील साईजमध्ये वगैरे तर?
हा तर सर याचं असं आहे ना, जसं तुम्ही घेतला तर तुम्हाला साईज वाईज मध्ये स्कर्ट जो असतो पूर्ण स्कर्ट साईज वाईज तुम्हाला प्रॉपरली बनवून मिळेल.
हां. ओके. हां. हां.
त्याच्यानंतर तुम्हाला हाईटला पाहिजे कमी तर हाईटला पण कमी करता येईल, करता येतं.
ॲडजस्ट करता येतो म्हणजे. ओके.
आणि ह्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यात पॉलिशिंग वगैरे जो असतो, जो एक्स्ट्रा धागा वगैरे असतो, हे सर्व म्हणजे आमच्याकडनं करून मिळतो.
हां. तुमच्याकडनं म्हणजे त्याची काय एक्स्ट्रा कॉस्ट असते का?
आमच्याकडनं नाही, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, ते सर्व सर्व आमच्याकडनं करून.
म्हणजे तुम्ही ॲडजस्टमेंट सगळी फ्री ऑफ कॉस्ट करून देणार, फक्त लेहंगा खरेदी करायचा.
हा, फक्त तुम्हाला ब्लाऊज तुम्ही घेऊन जायचे, बाकी हा आम्ही पूर्ण तयार करून देणार.
ओके. आता जसं की बरेच जणांना, आता काही लोकांना लेहंगाच्या जागी साडी हवी असते, मग आपल्याकडे साड्यांचं कलेक्शन आहे का?
साड्यांमध्ये तर खूप ऑप्शन आहेत सर, त्याच्यामध्ये आपल्या ब्रायडलमध्ये आहेत, सायडरमध्ये आहेत, म्हणजे नवरीसाठी तर खूप सारे स्पेशल व्हरायटी आहे.
हां. व्हिडिओ तर आपण लेहंगासाठी स्टार्ट केला होता, पण जसं की सरांनी सांगितले की आपल्याकडे साड्यांचा पण स्टॉक आहे, तर मला वाटतं आपण तो पण कंटिन्यू करूयात. तर आपण पाहूयात की कशा कशा प्रकारच्या साड्या तुमच्याकडे आहेत.
चाल साड्या, तर हे आपला हा साडीचा सेक्शन आहे, जे नवरी मुलीसाठी साडी शालू जो लागतो तो शालू आहे आपल्याकडे 1500 रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा. हां. हां.
तर तुम्हाला एक एक मी शालूची पण व्हरायटी दाखवतो, जे नवरी मुलीसाठी जे जे लागतात ते पण सर्व एक एक दाखवतो.
ओके. तुम्ही आत्ता सांगितलं की 1500 रुपयापासून शालू आहे, तर कुठला आहे तो 1500वाला शालू?
हा बघा सर, हा सुरुवात दाखवतोय मी.
हां.
जसे पूर्ण ऑल ओव्हर फुल बुट्टी येईल, सरोस्कीची फुल बॉर्डर येईल, त्यामध्ये गोंडा पदर पण येतो आणि एकदम छान असे रेंजमध्ये भेटून जातील. यामध्ये जवळपास 6 ते 7 कलर अवेलेबल आहेत.
हे बघा सर, शालूमध्ये तुम्हाला जे दाखवलं ना सुरुवातीला, त्यामध्ये असे कलर पण येतील आणि डिझाईन ऑप्शन पण खूप येतील.
हां.
त्यामध्ये बुट्टी पण वेगवेगळी येणार.
ओके.
आणि ज्यांना याच्यावरती सरोस्की नको असेल तर त्यांसाठी प्लेन मध्ये पण ऑप्शन खूप आहेत त्यामध्ये.
प्लेन शालू पण भेटेल म्हणजे.
प्लेन शालू पण भेटेल.
हे सर्व 1500 रुपयापासून.
हा, हे 1500चे रेंज स्टार्टिंग आहे. याच्यामध्ये तुम्हाला आणखीन जे हेवी रेंजवाले, प्रीमियम रेंजवाले आहेत ते पण दाखवतो एक एक करून.
हां. हां. ठीक आहे, आपण पाहूया आता.
त्यामध्ये पण खूप नवीन नवीन स्टॉक आहे आणि त्यामध्ये पण दर 2 दिवसांनी 3 दिवसांनी नवीन नवीन स्टॉक अपडेट होत असतो त्याच्यामध्ये.
चालेल, मग आपण आता डायरेक्टली प्रीमियमवाला बघूया, कारण तुमचे जो बजेटमधला आहे तो पण खरंच चांगला स्टॉक आहे.
प्रीमियम वाले पण दाखवूया.
आता आपण प्रीमियमवाला एक चेक करूया.
हा, तरी बघा प्रीमियम मध्ये पण खूप सारे अशी व्हेरायटी आलेली आहे जे आत्ताच आलेले आहेत. ते आणखीन म्हणजे हा प्रीमियम वाले आहेत जे अजून गाळ्यामध्ये पण लावले नाही.
ही सर्व प्रीमियमवाली व्हरायटी आहे.
आपल्याकडे रोजच्या रोज असतो अपडेट. त्यानंतर हा आज आलेला पीस आहे, तुम्हाला दाखवतो.
ओके.
खूप छान असा पीस आहे. प्युअर कतान सिल्क मध्ये येतं, बनारसीमध्ये, आणि एकदम लाईटवेट साडी राहील.
ओके.
पूर्ण ऑल ओव्हर अशी जालची डिझाईन राहील आतमध्ये सरोस्कीमध्ये. आणि विशेष म्हणजे याच्यावरती जो ब्लाऊज आहे ना तो हँडवर्क मध्ये बनवलेला आहे, ज्यामध्ये स्लीव्हजला आणि बॅक साईडला वर्क येईल. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा हँडवर्क केलेला आहे याच्यावरती. त्याची कलर रेंज जर पाहणार ना सर, खूप छान असे कलर आले आहेत जे टू टोन्स मध्ये पण येतात, जे फिरते कलर आहेत. प्युअर शालूचा कलर पण येईल आपला, प्रॉपर शालूचा कलर.
म्हणजे आपल्याला मल्टिपल कलर्स यामध्ये पाहायला मिळणार आहेत.
खूप खूप कलर भेटतील.
ओके.
तरी आपण आता जे आज नवरीचं पाहिलं आहेत, नवरीचे म्हणजे सर्वच कलेक्शन भेटेल नवरीसाठी, हळदीसाठी, साखरपुड्यासाठी, त्यानंतर मग नवरदेवासाठी पण आपल्याकडे ड्रेसेस आहेत.
हां. ओके. म्हणजे नवरदेवाचा पण स्टॉक आपल्याकडे आहे.
हा, नवरदेवाचं पण आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला मानपानच्या साड्या हव्या असतील तर त्यामध्ये पण खूप रेंज आहे.
म्हणजे लग्नाची सर्व शॉपिंग आपण तुमच्या या शॉपमधनं करू शकतो.
सर्व फॅमिली, पूर्ण फॅमिली शॉपिंग तुम्हाला सर्व अवेलेबल आपल्याकडे होऊन जाईल.
हां. मग आपल्याला आपल्या प्रेक्षकांना सांगा की आपलं शॉपचं लोकेशन कुठं आहे.
आमचं शॉपचं नाव आहे Surabhi wholesale sari and readymades, जे की पुणे सासवड रोडवरती आहे, गंगोत्री हॉटेल शेजारी, जे फुरसुंगी मार्केटमध्ये येतो.
हां. अच्छा. ओके. ठीक आहे, चालेल. जसं मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस प्रॉपर आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन करेल. खरंच खूप चांगला स्टॉक आहे आणि रेट पण चांगला आहे आणि तुम्हाला हे एक चांगली शॉपिंग केल्याच्या नंतर मानपानी देतील. मग एकदा नक्की विजिट करा.